मी आज अधिकाऱ्यांना इशारा देऊन टाकलेला आहे की अशा पद्धतीनं तुम्ही राजकारण करून जाणीवपूर्वक आम्हाला आमच्या कर्तव्यापासून आणि हक्कापासून डावलण्याचं काम करत असाल तर मी अधिवेशनमध्ये तुमच्या विरोधात हक्कभंग मांडेन. अशा पद्धतीने तुम्ही राजकारण करायला या ठिकाणी आलेले असाल तर मी ते राजकारण तुमचं सहन करणार नाही.
आज उपविभागीय अधिकारी आकाश लिंगाडे आणि भास्कर जाधव यांच्यात दुसऱ्यांदा संघर्ष दिसून आला. मान्सून पूर्व आढावा बैठकीला आमदार भास्कर जाधव यांनी प्रशासनाला डावलले आहे, असा आरोप खुद्द आमदार जाधव यांनी केला आहे. आमदार भास्कर जाधव यांनी भर सभागृहात अधिकाऱ्यांना फैलावर घेतले. त्यानंतर दैनिक रत्नागिरी टाइम्सशी बोलताना ते म्हणाले, अधिकाऱ्यांवर मी नाराजी व्यक्त करत नाही तर इशारा देतोय. पुन्हा असे घडले तर तुमच्यावर हक्कभंग आणून घरी पाठवेन, असा इशारा आमदार भास्कर जाधव यांनी दिला. भास्कर जाधव यांच्या भूमिकेला पालकमंत्री उदय सामंत यांनी दुजोरा दिला. राजकीय मतभेद आम्ही बघू असे सांगत पालकमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना खडसावले.
इन्स्ट्रक्शन वगैरे अधिकाऱ्यांना आहेत की काय त्याचा पहिल्यांदा खुलासा करा, मग मी पुढे बोलतो.
आहेत? आमदार महोदय बैठकीला असं नाही, तसं नाही, इन्स्ट्रक्शन आहेत का?
नाही, सर्वसाधारणपणे प्रोटोकॉल प्रमाणे आपला दौरा जो आहे तो आम्हाला मिळतो, तो आम्हाला मिळाला. दौरा मिळाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी शक्य ठिकाणी आम्ही हजर राहतो, परंतु जी बैठक कॉल केली जाते, बोलवली जाते, ते बैठक बोलवणारे जे कोणी असतात कॉर्डिनेटर, ते आम्हाला कॉन्टॅक्ट करतात की उद्या पालकमंत्री महोदय यायचे आहे आणि म्हणून या बैठकीला तुम्ही यावं. या वेळेला असं घडलं की अधिकारी मुळात माझ्याशी चांगलेच असतात, तो काही प्रश्न नाही, चांगले नसतील तर चांगले कसे करायचे मला चांगलं माहिती आहे, तो काही अडचणीचा माझा भाग नाही. परंतु या वेळेला आम्हाला जाणीवपूर्वक का डावललं या अशा महत्वाच्या बैठकीला? आणि दोन्ही म्हणजे गुहागर विधानसभा मतदारसंघाचा पण याच्यामध्ये उल्लेख आहे. अजिबात डावललं, आम्हाला विचारलं नाही तरी सुद्धा तुम्ही आलात म्हणून आम्ही आलो. एक तिथं आल्यानंतर आम्ही बघितलं तर नेमप्लेट फक्त एकाच आमदार महोदयांची आहे. त्यामुळे जर माझ्या मनातला डाऊट माझ्या मनातला डाऊट होता तो अधिक क्लिअर झाला की हे जाणीवपूर्वक आम्हाला डावललंय. तुम्ही इथं आल्यानंतर बघताय की आम्हाला बुकलेट वगैरे इथं दिली जातात, याचा अर्थ तुमच्या लक्षात आलं असेल की आमच्याशी कोणी कॉन्टॅक्ट केलेला नाही. मी ही बैठक कोणी कॉल केली, प्रांतांनी केली, तहसीलदारांनी केली, पुन्हा इरिगेशनच्या लोकांनी केली, कोणी केली, कोणी याची जबाबदारी कोणावर दिली? मग का आम्हाला का बोलावलं गेलं?
याच्यापूर्वीच कृती झाल्या होत्या.
नाही नाही एक
प्रति हा विषय वेगळा. या मीटिंगला तुम्ही यावं असं संबंधित खात्याचे अधिकारी हे त्यांनी आम्हाला सांगितलं.
तो आमचा अधिकारच आहे. तुम्ही फोनवर जरी बोलला असतं तरी आम्हाला चाललं असतं, पण इथं जाणीवपूर्वक महत्वाच्या बैठकीला म्हणजे इथं आता आपण ह्या बैठकीचं काय हे केलंय की संभाव्य जी काय परिस्थिती निर्माण होईल पालकमंत्री महोदय त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करण्याकरता म्हणून महत्वाची बैठक आहे. या बैठकीला आम्हाला बोलवलंच नाही, पाचारणच नाही.
नाही, याच्यामध्ये साहेब मी सांगतो, याच्यामध्ये जर हे बोलवलं नसेल तर फार चुकीचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की एकच आमदार महोदय येणार होते, मला देखील माहिती आहे, तुम्हाला देखील माहिती आहे. जाधव साहेबच येणार होते, कारण शेखर सर काहीतरी धुळ्याला कुठल्या तरी एका दौऱ्यावर आहे. पण दुसरं आता एक करा, जसं कॅबिनेटला आणि तो खरोखरच तो प्रोटोकॉल आहे की जे आमदार महोदय बैठकीला येणार असतील त्यांच्या नावानिशी हे टाकायला नेमप्लेट ठेवायला काही हरकत नाही ना आपल्याला. त्यामध्ये जास्त एक आणि दुसरी महत्वाची गोष्ट दोनच नाही नाही दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की दोनच मी हे छापलं, याला काही उत्तर नसू शकतं. आपत्कालीन बैठकीला आमदार महोदय येणार आहे, खासदार महोदय येणार आहे, विधान परिषदेचे आमदार महोदय येणार आहे, हेच डोळ्यासमोर धरून तुम्हाला हे छापलं पाहिजे ना. त्याच्यामुळे तुम्ही किती काम चांगलं केलंय हे प्रेझेंट करताना दोघांना म्हणजे तुम्हाला आणि मलाच कळलं पाहिजे अशातला भाग नाही. आणि याच्यातनं नंतर गैरसमज पण होतात. मी स्पष्ट सांगतो की साहेबांनी विचारलेला प्रश्न बरोबर आहे की पालकमंत्र्यांनी का वरनं तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन दिले की काय आमदारांना बोलू नका. मी तर सांगतो की प्रत्येक कार्यक्रमाला आमदारांना निमंत्रण द्या, त्यामुळे याच्यामध्ये शंभर टक्के सुधारणा झाली पाहिजे.
मला याची खात्री आहे की आपण मला अवॉइड करणार नाही, म्हणून मी तोंडावर विचारतो. माझ्या ठिकाणी दुसरा असं मीडियावर बोलला असता डायरेक्ट की असं असं राजकारण चाललंय, विकासाला निधी देत नाही ते नाही, आणि परत बैठकांचं निमंत्रण पण डावललं जातंय. सत्ताधारी पक्षांना फक्त निधी दिला जातो, मग आमच्या मतदारसंघातल्या लोकांकडून टॅक्स कशाला वसूल करतात? हा वाद आहेच आमचा, पण तो तुमच्याशी वैयक्तिक नाहीये. तुमचे अनुभव आहेतच, परंतु प्रॅक्टिकली आमच्या लोकांचे अनुभव वेगळे आहेत, एवढंच मला सांगायचं आहे. म्हणून अशा बैठकात आम्हाला टाळू नका, सांगितलं तरी टाळू नका. हक्कभंग मी आणीन, यांना वाचवणार तुम्हाला, आणि मी हक्कभंग आणला तर कोणच वाचवू शकणार नाही अधिकाऱ्यांना.
तर मी अधिकारी की जाधव साहेबांच्या आणि उदय सामंतचे पण मतं पुण्याला लागलेली आहे.
बोला तुम्ही.
पण ते खरं सांगितलं
पण हे माझे काही अनुभव तुम्ही मान्यच करता ना, त्यामुळे तुमचा फायदाच होतो.
शंभर टक्के शंभर टक्के मी त्यांना सांगितलं, विचारा गाडीतले साक्षीदार आहेत की असं असंच होणार आहे, पाऊस थोड्या दिवसानं चार पाच दिवसानं उगीत मिळणार आहे आणि हा त्रास आपल्याला भोगावा लागणार आहे, हे आताच मी त्यांना गाडीत सांगितलं. आणि दुसरं प्रांत साहेब मला स्पष्ट सांग.
आपल्याला डावललं होतं, अधिकारी डावलतात, ह्या वेळा डावललं गेलं आणि तुम्ही तो सगळी नाराजी आहे इथं स्पष्ट केली. काय नेमका विषय आहे?
असं आहे, मी अशा गोष्टींमधून नाराजी व्यक्त करत नाही, स्पष्टपणे इशारे देतो. मी आज अधिकाऱ्यांना इशारा देऊन टाकलेला आहे की अशा पद्धतीनं तुम्ही राजकारण करून जाणीवपूर्वक आम्हाला आमच्या कर्तव्यापासून आणि हक्कापासून डावलण्याचं काम करत असाल तर मी अधिवेशनमध्ये तुमच्या विरोधात हक्कभंग मांडेन.
अशा पद्धतीनं तुम्ही राजकारण करायला या ठिकाणी आलेले असाल तर मी ते राजकारण तुमचं सहन करणार नाही आणि ज्या दिवशी मी हक्कभंग मांडेन त्या दिवशी तुम्हाला घरीच पाठवेन, तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. आम्ही त्यांना अंतिम इशारा दिलेला आहे.
पण हे वारंवार करतात, हे जाणीवपूर्वक करतात, काय वाटतं तुम्हाला?
असं आहे की सरकारनं सध्या आम्हाला कुठल्याही कामाला विकास निधी द्यायचा नाही असं ठरवलेलं आहे. जेवढं म्हणून आमच्यावर अन्याय कराय करता येईल तेवढा आमच्यावर अन्याय करायचं काम सुरू आहे. अनेक प्रकारचा त्रास देण्याचं काम हे सरकारचं सुरू आहे. खोटे नाटे आरोप करणं, खोटे नाटे गुन्हे दाखल करायला अनेकांना प्रवृत्त करणं आणि त्याचबरोबर विकास कामांना निधी न देणं, त्यातलाच हा भाग आहे की अशा शासकीय मीटिंगमधून आम्ही उपस्थित राहू नये आणि सरकारचं पाप हे आम्ही उघड्यावर पाडू नये किंवा आणू नये याकरता म्हणून हे डावलण्याचं काम केलं जातं आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. पाहत रहा times digital.